नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी गुलगुले करणार आहे किंवा गोड भजी म्हणलं तरी पण चालेल. तर त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे थोडासा गूळ घेतलेला आहे. हे आपल्याला गूळ आधी विरघळून घ्यायचं आहे. ह्यात मी पाणी ओतून घेते थोडंसं. तर बघा, आता हे गूळ मी पूर्ण विरघळून घेतलेलं आहे. तर ह्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे, सगळं शोधून घ्यायचं, म्हणजे काडी कुडी घाण जर असेल तर ह्यात राहते. तर बारीक असं खडं राहते ह्यात, तर हे असं साईडला ठेवून द्यायचं आपल्याला. विलायची आणि जायफळ मी बारीक करून घेतले, ती पण ह्यात टाकून घेते. आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला गुळाचं पाणी कमी पडले तर आपण आपलं साधं पाणी थोडं ह्यात ओतून घ्यायचं आता. तर बघा, ह्यात मी मिठाचा वापर केल्यानंतर मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते ह्यात, का तर गोड आहे. तर थोडासा मी खाय थोडा खायचा सोडा मी वापरणार आहे ह्यात. ह्यात थोडंसं पाणी ओतायचं आता, व थोडं ओतायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हातानं छान असं मिक्स होतंय, पूर्ण एकजीव झालं पाहिजे. तर मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत तेल पण आपलं तापतंय, हे पूर्ण मिक्स होईपर्यंत. तर बघा, छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे, तिंबून घेतलेलं आहे. तर आता तेल तापलेलं आहे, मी तेलात एक एक भजी सोडून घेते. जरा गव्हाचं पीठ चिकट असतं, त्याच्यामुळे पटपट सोडलं जात नाहीत भजी ह्याचे. छान असे दोन्ही साईडनं तळून घ्यायचे ते. तर बघा, आता दोन्ही साईडनं छान असं तळलेले ते. तर मी एका ताटामध्ये ह्याला काढून घेते.
तर बघा, असे दोन्ही साईडने मी छान असे भजी तळून घेतले. तर तर घवाच्या पीठा पासून गोड असे भजी मी बनवले आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.